काय भूक लागली राव, काय करू आता?
आणि राव मला लय भूक लागली.
हाडकवरती आले तर मग.
अरे मला तर सलाईन आणायची बारी झाली आता.
असं नको करू ए भाऊ.
अरे बघ ना, मी सत्तर किलो होतो, आता साठच किलो झालोय.
अरे मी पस्तीस किलो होतो, आता सा- ते दहाच किलो झालोय.
दहा किलो झालास. अरे बाबू, तू माझ्यापेक्षा डेंजर झालास तू तर आता.
हे हाडकाचे मग हाडकाच येत ना, त्या हाडकाचा वजन आहे.
बाबू लवकर काहीतरी जुगाड करावा लागेल आपल्याला भाकरी कालवणाचा.
कोण आलं ना भांडारा बिंडाराचं काही लगेच म्हणून टाकायचं.
अरे भंडारा काय, मी तर म्हणतो दहावा दसरा कोणता पण येऊन दे, आपण खायला जाऊ भाऊ. मला तर लय खायला भूक लागलेली आहे.
अरे आमरस आला तर लयच भारी होईन भाऊ, लय दिवसाचं खायचंय मला.
अरे आंब्याचा दिवस चालू आहे, फुल उन्हाळा चालू आहे, त्यात पाऊस, आमरस म्हणजे आला ना भाई, आपण जाऊ शंभर टक्के.
आणि धिरडे असल्यावर मी तर मग
अरे ते दीड तर मला माहिती नाही काय, पण मी शंभर टक्के चपाती संग आमरस खाईन भाऊ. लय जबरी आमरस लागल.
यावं फक्त आमरसचा यावा, जाऊन दे कोणचा यावा, पण आमरस आल्यावर आपल्याला भारीच आहे.
अरे आपण काम धंदे करीत नाही म्हणून आपल्याला भाकर भेटणार नाही. एखादं कोणी जर आलं ना आपल्याकडं भाई, आपण आमरसच खाऊ, आमरस खाऊ, जे म्हणेन ते खाऊ.
हा ना यार. त्यांना
आता काय करावं, दहा किलो कमी झालोय.
आलं ना, तो आला ना म्हणायचं एक शर्त आहे आमची, आम्हाला आमरस संग धिरडे द्यावं लागेल.
हा भाऊ चालतंय, तू धिरड्या काय, मी चपाती संग खाईन भाऊ.
अरे धिरड्या संग.
पण आपल्याला आलं पाहिजे. आपण काय करू, इथंच बसून राहू, कोणी जर आलं तर आपण त्याला मागू, त्याला म्हणू जेवायला नाही आम्हाला. जर ते काही दहाव्याचं बिव्याचं जर असलं तरी चालेल आपल्याला. काय करायचं हा, आपण थोडा वेळ बसू, वाट पाहू कुणाची तरी, कोणी येते का काय. ते आलं का थोडंफार नाटक करून त्यांचं सगळं जेवायला जाऊ. ओके
दीदी, ते आपल्या घरातले आंबे नाहीत का, ते कोणाला तरी देऊन टाक. तुम्ही खाऊ खाऊ कटाळा आता, ते गरीब लोक तरी खाते न जाऊ दे.
बरं, मी बाहेर बघते. बाहेर लय गरजू लोक असतात, म्हणजे गरीब, त्यांना खायला बियला काय नसते, ते असते, त्यांना मी विचारून बघते.
हम्म. हम्म.
त्यांनी जर घेतले ना लय बरं होईल.
हा, मग देऊन टाक त्यांना.
पण आमरस करून द्यावं लागेल त्यांना.
का मग?
त्यांना मग ते थोडे किडे दिसले तर ते खाणार नाही ना.
मग आता आमरस करत बसायचं का?
अरे जाऊ दे ना मम्मी, तशी पण ते खराब होणार आहे ना. तर म्हणली ला भिकारी शोधून आणा. आता कुठून आणायची आहे भिकारी? आता माझ्या गल्लीतच बघावं लागेल, तेच कुठंतरी भिकारी भेटतील मला.
निघाला.
काय दरवाजा वाजतंय, कोणतरी आलेलं आहे.
बरं बरं बघते. काय हो?
हो, तुमची तर लहान लेकरं आहेत का?
नाही ना, लेकरं नाही, पण तिकडं तीन चार लेकरं बसलेले आहे.
हो, तुमच्या इथं कुठं गरीब लेकरं आहेत का?
आहेत ना, ते आत तिकडे आहेत.
लय बेकार भूक लागली मला. इथं लग्न नाही कुठं गेला असतं टाऊक मारायचं तर ते पोरं बसलेले, त्यांच्या पोरं चक्कर यायचं नाटक.
अरे भावा, ते तिकडून एक पोरगं येऊ राहिले, तो जेवणाच स्टॉक घेऊन आला काय आपल्याला?
बोल ना. ए, चांगलं जाड जोड दिसतंय, खायला प्यायला चांगलं असेल ना तिकडं.
चारून होते आपल्याला.
हा मला असं वाटू राहिले. थांबता लिहून दे, काय म्हणतो काय नाही पाहू आपण.
हम्म, चल मग.
इथंच बसून राहते, तिकडे पाहिलं नको आणि करू.
हम्म. हम्म.
तुकडा खाऊन घेतो. भावा अर्धी चक्कर येऊन पालटा.
ए अरे चल चल पडलाय ते चक्कर. ए भावा काय झालं तुला? ए ए पाण्यात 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 तोंड मारायला.
ए अरे आला काय झालंय?
बस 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 अरे मरण तो. पाणी मार थोडं. ए अरे उठे काय झालं तुला?
काय रे लय बेकार भूक लागली, चार दिवसापासून खाल्लं नाही मी.
ए आपल्याला आपलेच खायचे वांदे आणि याला कुठं घ्यायचं अजून बोकंडी, तर खायला भाकर नाही आपल्याला.
पण घ्यायचं का? जाऊन दे, देवाच्या नशिबाने काय होईल ते बघू.
तू म्हणला ना आपण याला घेऊ, जर भेटलं त्याच्या नशिबाने काहीतरी आपल्याला खायला भेटेल.
जाऊ दे मग आता.
अरे नीट बस भावा, चल आमच्या खुर्चीवर बसीत तुला.
बरं.
बस तिथं खाली भाऊ. बस भावा.
बरं वाटतंय का तुला?
हा, पण मला लय भूक लागली, काहीतरी आणा ना.
अरे आमच्याच खायचे वांदे पण तरी नियोजन पाहतो मी, काहीतरी भेटलं काहीतरी नियोजन लावावं लागेल राव. आता याची याची परिस्थिती आपल्यापेक्षा खराब झाली.
लावाच लागन, देवा आलाय आता.
आपण म्हणलो ह्यो आपल्याला काहीतरी खायला आणेल, आता आपल्याला त्याला खायला चारावं लागेल.
हे तर उलट झालं मग.
आपल्याला कुठेतरी नियोजन लावावं लागेल राव खायला. तू इथंच बसून राह, आम्ही काहीतरी खायचं नियोजन लावून येतो. काही जे भेटेल ते तुला चार येतो बरं का.
पण लवकर या बरं का.
अरे बुवा आमचं आता आमचेच बरगडे ढिले झालेत, काय सांगावं तुला.
अरे माझ्या हाडकावरती आलेत.
मला सलाईन लावायची बारी आली होती.
मा पस्तीस किलो वजन होतं, दहा किलो वजन राहिले.
मग सत्तर होतं आता कमी झालंय. आमच्या इथं बसून राह, आम्ही पाहतो काहीतरी नियोजन. चल रे भाऊ आपण बघू काहीतरी. हो भेटलं तर काय बरंच होईल.
अरे
थांबी थोड्या वेळ बसू आपण आणि बघू कुणी आलं तर मग त्याला आपण मागू काहीतरी जेवायला, कारण की आता त्याचं ओझं झालंय आपल्या मागे, बरोबर आहे का नाही?
हा ते पण
त्याला जर काही सोडलं तर मरण बिरण.
आपल्यापेक्षा तरी परिस्थिती बरोबर गरीब.
मग आपण थोडा वेळ थांबू, कुणी आलं तर बरंच होईल का.
अरे आलं तर देवानी देवाचा अवतार येऊन येईन ते.
बरं.
अरे त्या आजीने आम्हाला येड्यातच काढलंय वाटतं. इथं कुठंच पोरं दिसाना, खोटंच बोलल्या काय ना त्या. अरे तिथे दोन पोरं आहेत वाटतं, त्यांनाच विचारावं लागेल मला. जाते आता. ए पोरांनो थांबा थांबा थांबा.
काय हो मॅडम काय झालं? बोला मॅडम.
अरे तुम्हाला भूक लागली का?
हो लय लागले भो.
हा लागलेली ना. अजून एक जण आहे आमच्याकडे.
चालते तुमच्या घरी जेवढे जण आहे ना तेवढे जण घेऊन माझ्यासोबत चला माझ्या घरी, तुम्हाला पोटभर जीव घालते आणि वरून स्पेशल आमरस पण आहे आमच्या घरी.
आहे.
हो thank you madam, तुम्ही आमचे एवढं करू राहिले मॅडम, कारण की आम्हाला लय भूक लागली होती.
धन्यवाद धन्यवाद.
आम्ही तिघ जण, एक तर चक्कर येऊन पडला.
Thank you म्हणायची काही गरज नाही, ते माझं कर्तव्यच आहे. चला.
आंब्याचा सीझन चालू झालंय आणि आमरस भेटलाय आपल्याला.
हा आमरसच भेटलाय, ये त्याला पण जेवायला जाऊ घेऊ आपण.
हा चला.
चला मॅडम, तुम्ही म्हणले होते तसं आम्ही आलो आता जेवायला. आम्ही तिघ जण आहे, आम्हाला आता जेवण चारा.
हा तर चला चला.
हा चला.
ओ या या.
हा हे शंभर टक्के चला चला.
माहिती आणले मी ते पोरं बोलून.
आणले का? मी बनवून ठेवलाय रस, घेऊन द्या ना ते मग.
हा तू हा
बरं.
यो या या बसा बसा.
हो thank you thank you.
काय नाही बसा.
आणा
चुप बस नाही रे, खायला भेटले तेवढं तर लय झालंय. शांत बस.
हा ना, कळतं का तुला?
आमरसच्या प्लेट आणा म्हणून राहिला तू, शांत बस. हो, बाद झाला, बाद झाला, बाद झाला.
हो, धन्यवाद.
हो, एकच नंबर जेवण झालं भाऊ, एकच नंबर जेवण जेवण तुम्ही.
ए, आता ताट राहिलं.
एकच नंबर आमरस झाला तुमचा, एकदम खतरनाक.
ओ, जेवण कसं झालं?
एकच नंबर.
एकच नंबर, पोट भरलं भाऊ.
आता या तुम्ही आता पोट भरलं ना.
चालतंय, thank you, thank you, धन्यवाद बर.
ओ, आता
ए, पण आमरस खाताना लय भारी लागला, पण आता लय पोटात गुडगुड गुडगुड व्हायला लागली राव.
हा ना,
मिळवलं कधी नाही.
मला तसं वाट जरा पांचट पांचट वाटले.
आपल्याला फसवलेलं वाटतं.
अरे, या कलियुगात कोण चारणार नाही बाबा.
मला पांचटच लागला होतो, माझ्या पोटात लय कसतरी व्हायला लागला आता.
हो ना.
तिला विचारू चला आपण.
चला.
हिला बरं झालं ते आंबे संपले. लय डोक्याला ताण होता. मम्मी पण लय बडबड करत होती त्या आंब्यावरून. बरं झालं संपले.
हो, तुम्ही काय आमरसात टाकलं होतं का?
हा,
अहो, ते खराब आंबे होते ना, आम्ही तुम्हाला बोलवलं होतं, तसेच पडले होते म्हणून.
खराब आंबे होते, त्याच्यामुळे तर आम्हाला कसतरी व्हायला लागला काय आता.
हा.
बाबो.
ज्या बायाची आमरस खाल्ला आपण, आपल्याला गेलं.
जाऊन दगड घालायचे डोक्याचे.
अयो.
<laughs>